प्रभाग अ मधील काँग्रेसच्या उमेदवार शिला दीप चव्हाण यांच्या प्रचार सभेचा सत्यजित तांबे यांनी नारळ फोडून प्रचार सभेला सुरुवात केली.
मनपा पोटनिवडणूक प्रभाग पंधरा काँग्रेसच्या वतीने शिलादीप चव्हाण या उमेदवारी लढवत असून सत्यजित तांबे यांनी प्रचाराचा नारळ फोडून प्रचार फेरीला शुभारंभ केला.
अहमदनगर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पंधरा च्या या पोटनिवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने सौ शीला दीप चव्हाण या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. या विभागाच्या विकासासाठी आणि अहमदनगर महापालिकेमध्ये एक जबाबदार भूमिका पार पाडण्यासाठी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आजपर्यंत दीप चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली अहमदनगर नगरपालिका असेल आणि आता अहमदनगर महापालिका असेल, दीप चव्हाणांनी एक चांगलं नेतृत्व आणि प्र प्रतिनिधित्व करण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्याच पत्नी या ठिकाणी सौ सौभाग्यवती शीला दीप चव्हाण यांना या ठिकाणी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली आहे. मी सर्व मतदारांना आवाहन करतो की काँग्रेस पक्षाच्या या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
शिलादीप चव्हाण या गेल्या बत्तीस वर्षापासून नगरपालिकेत वेगवेगळ्या विभागात काम करत असून त्यांना दांडगा अनुभव आहे, असं त्यांनी जीवन न्यूजशी बोलताना सांगितलं.
आपल्या येत्या दहा तारखेला होणाऱ्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये पोटनिवडणूक म्हणून आपल्याकडे काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक अकरा आणि प्रभाग क्रमांक पंधरा या दोन्ही ठिकाणी काँग्रेसने उमेदवारी जाहीर केलेली आहे. अकरामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने रॉबन साळवे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी पंधरा क्रमांक अनुसूचित जाती जमातीच्या मतदारसंघामध्ये सौ शीलादीप चव्हाण हे उमेदवारी आम्ही दोन दोन प्रकारचे जाहीर केलेली आहे. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून महानगरपालिकेमध्ये आणि नगर शहरामध्ये ज्या संदर्भातलं ज्या ज्या पद्धतीने विकास पाहिजे होतं, ज्या पद्धतीने लोकांचे प्रश्न सुटायला पाहिजे, ज्या पद्धतीने कामं व्हायला पाहिजे, तुम्ही नगर शहरामध्ये आज आपल्याकडं एक महापौरची टर्म संपायला चार ते पाचच महिने फक्त राहिलेले आहे. त्याच दृष्टिकोनातून काही दुसऱ्या टर्मची सुद्धा आज आपली जवळजवळ तारीख निश्चित झालेली आहे. परंतु या ठिकाणी पाहतात का अनेक नागरिकांचे प्रश्न आणि विशेषतः म्हणजे ज्या दलित वस्तीमध्ये जे आहे तिथं पाण्याचा प्रश्न आहे, तिथं गटारीचा प्रश्न आहे, तिथं ड्रेनेजचा प्रश्न आहे. छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा या महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या नागरिकांची सुविधा सु व्हायला पाहिजे ते सुद्धा सुटत नाही. आपल्या अहमदनगर शहरामध्ये आपल्याला माहीत आहे का या भागामध्ये प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आपल्याला जो भाग आलेला आहे त्याच्यामध्ये बारसकर कॉलनी असेल, तारकपूर ख्रिश्चन समाजांच्या संदर्भातला तो शांतीपूर असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण ॲबेट पेट्रोल पंपाच्या शेजारी रामवाडी आहे, त्याच्या पाठीमागं कृष्ण इन्क्लू आहे, महेश कॉलनी आहे. या संपूर्ण जर भागामध्ये जर पाहिलं तर हा दलित आणि स्लम एरियातला भाग आहे, परंतु गेल्या अनेक वर्षामध्ये इतकी मोठी लोकसंख्या असताना या ठिकाणी कमीत कमी पाच चार ते पाच हजार लोकसंख्या आहे आणि बारा तेराशे या ठिकाणी मतदार आहे.
निवडून आल्यावर आपल्या इथल्या ज्या ज्या समस्या आहे त्या मी सोडून देईल. माझे शिक्षण बी एपर्यंत झालेले आहे. माझं बत्तीस वर्षाचा नगरपालिकेत काम केल्याचा माझा अनुभव आहे. मी नगरपालिकेत प बत्तीस वर्ष वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम केलेले आहे, त्याच्यामुळे मला तिथली सगळी माहिती आहे. तरी तुम्ही मला जास्तीत जास्त मतदान करून जर दिलं, मला निवडून दिलं तर मी आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल, मी तुमचे प्रश्न सोडवून देईल, एवढा विश्वास फक्त ठेवा.